गुरुदेव दत्त सर्वांना नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं गुलमोहर A2 या आमच्या यूट्यूब चॅनलवर, जिथे तुम्हाला मिळेल घरचं जेवण, साध्या रेसिपी आणि आमचा रोजचा फॅमिली ब्लॉग. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आज आपण करणार आहोत क्रीमी गाजराचा हलवा. हा गाजराचा हलवा मी अगदी सोप्या पद्धतीने करते, नवशिक्यांनाही लगेच जमेल असा. तुपाच्या सुगंधाने किचन आपोआप भरून जातं. पूर्ण किचनमध्ये तुपाचा वास दरवळत आहे. त्यात आता गाजर घातलेला आहे. गाजराचा कच्चापणा जाईपर्यंत तुपामध्ये गाजर परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आता गाजराचा कच्चापणा गेलेला आहे, छान शिजलेला आहे गाजर. आता त्यात मी दूध घालत आहे. 1 कपच दूध घातलेलं आहे मी, 250 ml चा कप आहे, तो भरायला थोडासा कमी आहे, तो तेवढंच दूध घातलेलं आहे. तुम्हाला जर आणखीन जास्त दूध घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. आता मी याच्यात अर्धी वाटी दुधावरची साय घातलेली आहे. आता हे पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, कारण तुमचा एक लाईक आमच्यासाठी खूप मोटिवेशन असतो. आणि अशाच घरगुती रेसिपी, फॅमिली व्लॉगसाठी गुलमोहर A2 या चॅनलला सबस्क्राईब करा. आज मन थोडं हेवी आहे, पण तरीही थोडा वेळ तुमच्यासोबत तो वेळ शेअर करायला आलेले आहे. दूध पूर्ण आटलेलं आहे गाजरातलं. आता यात आपण साखर ॲड करूया. साखर मी 1 कप घेतलेली आहे, पण सगळी घातलेली नाही आहे त्याच्यात, थोडी ठेवलेली आहे, तेवढीच पुरेशी होते. अर्धा कप आणि त्याच्यावर थोडीशी घातलेली आहे साखर.
साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे हलव्यामध्ये. साखर मिक्स झाली की साखरेचं पाणी होतं पूर्णपणे, परत लिक्विड होतो हलवा. ते पूर्ण पाणी त्याचा साखरेचा पाक आटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे आपल्याला हलवा. गाजराचा सीझन आहे म्हणल्यावर gajar halwa तर बनलाच पाहिजे. तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता gajar halwa मला कमेंट करून नक्की सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का हे पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि पुढची रेसिपी तुम्हाला कोणती बघायला आवडेल हेही सांगा. मग आता साखरेचा पूर्णपणे पाक झालेला आहे तयार. आता एवढं हा पाक आटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, पूर्णपणे आटवून घ्यायचा आहे पाक. आणि नंतर आपण त्यात ड्रायफ्रूट आणि वेलची पावडर घालणार आहोत. ड्रायफ्रूट तुम्ही अगोदर तुपात तळून घेतले तरी चालतील. तुपात तळायचे आणि बाजूला काढायचे आणि नंतर सगळ्यात शेवटी ॲड करायचे ड्रायफ्रूट सगळे. जे तुमच्याकडे अवेलेबल असतील ते तुम्ही ड्रायफ्रूट घालू शकता. आणि अगोदर तळून घेतल्यामुळे आणि शेवटी घातल्यामुळे ड्रायफ्रूट क्रंची लागतात, ते स्वाद खूप छान लागतो. ही ट्रिक तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही वापरली का ही ट्रिक आणि तुम्हाला आवडलं का. वेलची पावडर टाकायची आहे, व्यवस्थित मिक्स करायचे आणि हलवा तयार झालेला आहे हे कसं ओळखायचं तर कढईला तूप सुटलेलं असतं, लागलेलं असतं हलव्यामधलं. ते जेव्हा होईल तेव्हा तुम्ही समजून जायचं की हलवा आपला तयार झालेला आहे आणि हलवा आता सर्विंग करण्यासाठी तयार आहे, खाण्यासाठी तयार आहे. नक्की ट्राय करा हा हलवा. पुढची रेसिपी कोणती तुम्हाला बघायला आवडेल हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ बघत राहा, चॅनलवरचे अजून व्हिडिओ आहेत, त्या रेसिपी नक्की ट्राय करा. कमेंटमध्ये मला सांगा तुम्ही ट्राय केलेल्या कोणत्या कोणत्या माझ्या रेसिपी आहेत आणि गाजरापासून तुम्ही कोणत्या कोणत्या रेसिपीज तयार करता हेही मला कमेंट करून सांगा. काही लोक गाजरापासून केक करतात, कोशिंबीर बनवतात, तसं तुम्ही काय तयार करता हेही मला तुम्ही सांगा कमेंटमध्ये. आणि कमेंट नक्की करा, मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय देईन. तुम्ही बघू शकता आता हलवा आपला तयार झालेला आहे, कढईला तूप सुटलेलं आहे. व्यवस्थित बघा आणि ट्राय करा. आता आपण सर्व करूया हलवा आणि अर्णवला खायला देऊया. बघूया अर्णव काय म्हणतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहिला त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. Thank you so much. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर तुम्हाला घरचं जेवण, साध्या रेसिपी आणि आमचा रोजचा फॅमिली व्लॉग बघायला मिळेल. तर बघूया अर्णव काय म्हणतोय.
मस्त आहे.
छान झालाय, जास्त गोड नाही झालेला.
बरोबर आहे सगळं.
It's not a game, it's a rage thing.